फोटो मिनी ग्रुप. नमस्कार मित्रांनो, आज 10 वाजलेले आहेत. सकाळपासून ते निवेदन आणि मुलांचे फोन इतके आले की काहीतरी बाबा असं वाटलं की एवढं 1 ते 2 वर्ष आपण मेहनत केली आहे आणि मेहनत कशासाठी केलोय की ग्राउंड आपला चांगला जावं, आपल्याला 4 चान्स मिळतात, त्यापैकी एका चान्सकडे आपल्याला जास्तीत जास्त फोकस देऊन मारता यावं किंवा चारही चान्समध्ये आपल्याला काहीतरी करता यावं म्हणून आपण फॉर्म भरला होता. परंतु आता एवढं भेळ झाली आहे, एवढी गिचमीट झाली आहे की काहीही कळत नाही मुलांना की बाबा या ठिकाणी ग्राउंडला जाऊ की त्या ठिकाणी ग्राउंडला जाऊ. आता गेल्या वर्षी काही मुलं डबल फॉर्म भरले होते, पण सर्वांचे सिंगल फॉर्म आहेत, त्यामुळं सुद्धा आपल्याला कळत नाहीये की एक तर शिपाईला जायचं की SRP ला जायचं की चालकला जायचं. तिघांच्या तारखा एका दिवशी आहेत, 200 किलोमीटरचा प्रवास आहे, सगळं आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे. आता लवकरच बघूया त्यावरती काहीतरी काही निर्णय येऊ शकतो. ठीक आहे, चला आता आज आपण सुरू करणार आहोत गुणोत्तर प्रमाण हा टॉपिक. कोणता टॉपिक आहे? गुणोत्तर आणि प्रमाण. लक्षात ठेवा, गुणोत्तर आणि प्रमाण हे एक प्रकारचं काय असतं, अतिसंक्षिप्त रूप असतं. अतिसंक्षिप्त रूप म्हणजे काय, केवळ दोन संख्यांची तुलना असते. दोन संख्यांची तुलना म्हणजे एखाद्या घटकाची तुलना, दोन घटकांची तुलना. मग ते दोन घटक कसे पाहिजे, एक तर तुम्ही त्याचे जे मोजमाप आहे ती कशी पाहिजे, समान पाहिजे. समजा एकाची उंची 15 फूट आहे आणि एकाची उंची आहे 10 फूट. मला काय म्हटलं, एका कपाटाची उंची 15 फूट आहे, एका कपाटाची उंची 10 फूट आहे. तर याला जेव्हा तुम्ही अतिसंक्षिप्त रूप देता तेव्हा ते काय ठरतं, ते आपलं प्रमाण ठरतं. त्याला काय म्हणतात आपण, गुणोत्तर प्रमाण. लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. आवाज येत नाहीये का? आवाज आहे व्यवस्थित सर्वांना? काय व्हायला लागलं हो आवाज? दुसरं लावा, हे लावू नका. आवाज येतो का सर्वांना? ठीक आहे, लक्षात ठेवा. आता प्रश्न काय आहे बघा, पोलीस भरतीला विचारतात.
दोन संख्यांचे गुणोत्तर 11:5 आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर 11:5 आहे. त्या संख्यांची बेरीज किती दिली आहे? त्या दोन संख्यांची बेरीज किती दिलेली आहे? 96 दिलेली आहे. तर त्यापैकी लहान संख्या कोणती? एकदम साधा सिंपल प्रश्न आहे. आज बेसिक घेऊ, उद्यामध्ये यामध्ये ऍडव्हान्स घेऊया आणि त्यामध्ये एक जबरदस्त ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या काय म्हणताय बघा, दोन संख्यांची गुणोत्तर 11:5 आहे. तुम्हाला त्या संख्या माहिती आहेत का? नाही. पण आपण काय समजा, त्या संख्या आपण काय समजायचं? एक्स समजायचं, एक्स मानू. ठीक आहे, आता हे एक्स मानू म्हणजे तुम्हाला बेसिक कसं सोडवायचं हे सांगतो, त्यानंतर तुम्हाला मी डायरेक्ट कसं सोडवायचं किंवा पेन न लावता हे उदाहरण कसं सोडवायचं हे तुम्हाला शिकवणार आहे. व्यवस्थित बघा काय म्हटलंय, दोन संख्यांचे गुणोत्तर किती दिले? 11:5 दिलेला आहे. त्या संख्या आपण काय समजायच्या आहेत? एक्स समजायच्या आहेत. आपल्याला काय दिलंय बघा, 11x अधिक 5x बरोबर किती? 96. आपल्याला काय म्हटलंय? बेरीज म्हटलंय. जर आपल्याला या ठिकाणी वजाबाकी म्हटलं असतं तर वजाबाकी लिहिलं असतं, जर आपल्याला गुणाकार म्हटलं असतं तर आपण काय केलं असतं, या ठिकाणी गुणाकार लिहिला असतं. जे काही तुम्हाला दिलंय ते तुम्ही काय करायचंय, परफेक्ट या ठिकाणी करायचं आहे. आता काय करायचंय, या दोघांची बेरीज 11 आणि 5 किती? 16 आणि x बरोबर 96. 11x आणि 5x बरोबर किती होतात? 16x होतात. मग 16 भागिले 96 भागिले 16 किती येतं? 16 एके 16, 16 सख 96. आपला जो 6 आलेला आहे तो काय आलेला आहे? एक्स बरोबर काय आलेला आपला? एक्स बरोबर काय आलेला आहे? 6 आलेला आहे. एक्स बरोबर किती आला आहे आपला? 6 आलेला आहे. मग बघा आपण काय समजलंय, 11 आपल्याला गुणोत्तर दिलाय, ते गुणोत्तर काय आहे? एक्स 11 गुणले किती आहे आपलं? 6, 11 सख 66 आणि मोठी संख्या कोणती आहे? 5 गुणिले 6, 5 सख 30. म्हणजे आपली मोठी संख्या, छोटी संख्या कोणती आहे? 30. आपल्याला प्रश्न काय विचारलाय? लहान संख्या कोणती? गडबडमध्ये येऊन वरच्या संख्येला गोल करू नका. चला पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी आहे, सोडवायचा आहे लवकर. काय म्हटलंय बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर 11:5 आहे, त्या संख्येची बेरीज 132 आहे, तर मोठी संख्या कोणती? यावेळेस तुम्हाला काय विचारलंय? मोठी संख्या विचारलाय. लवकर सोडवा. चला, सोपा आहे, किरकोळ आहे आणि इझी पण आहे, त्यामुळे थोडंसं स्पीडमध्ये उत्तर द्यायचं चला, म्हणजे मलाही काय होईल, पुढे पुढे जाता येईल. काय करायचं आहे बघा, शॉर्टकटमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला काय म्हटलंय, बेरीज विचारलंय, या दोघांची बेरीज करा. 17 आणि 5 किती येतं? 17 आणि 5 22, 17 आणि 5 किती येतं? 22. आणि संख्यांची बेरीज किती दिली? 132. डायरेक्टली तुम्ही काय करायचंय, त्याला भाग घाला. भाग घातल्यानंतर काय येतं? 11 दोन्ही 22, 11 1 11, 11 दोन्ही 22, पुन्हा बे एक बे, बे सख 12. आपलं गुणोत्तर किती आहे? 17 5 आहे. आपला एक्स किती आलेला आहे? 6. 17 सख दुग्गोदर्शे. आपलं उत्तर कोणतं आहे मग? ऑप्शन क्रमांक 4, 102. किती जणांचं उत्तर आलंय? वा शाबाश, बहुत बढिया, सगळ्यांचं आलेलं आहे. आता पुढचा प्रश्न घ्या, तुमच्यासाठी आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर 9:2 आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर किती आहे? 9:2 आहे. त्यांच्यातील फरक लक्षात घ्या. आता तुम्हाला वेगळा प्रश्न आहे. फरक याचा अर्थ काय? फरक म्हणजेच काय असतं दादा? फरक म्हणजेच काय असतं? फरक म्हणजेच काय असतं आपलं? वजा बाकी. फरक याचा अर्थ काय असतं? वजा बाकी. मग तुम्हाला काय करायचं आहे लक्षात ठेवा. आता फरक म्हणलेला आहे त्यामुळे काय करायचं आहे, या दोन गुणोत्तरांचं काय करायचं आहे? फरक काढायचा आहे. 9 मधून 2 गेले, राहिले किती रे? 7. आपली संख्या किती आहे? 42. 7 1 7, 7 सख 42. आपला एक्स किती आला? एक्स बरोबर आला 6. हे डायरेक्ट काढता येतं. मग काय सांगितलं आपल्याला? बघा आपल्याला काय विचारलं, दोन संख्यातील फरक 42 आहे, तर लहान संख्या कोणती? सर्वात लहान गुणोत्तर कोणता आहे? 2 आहे. 2 गुणिले 6 किती येतं? 12. याचा अर्थ उत्तर किती आला आपला? 12. याप्रमाणे तुम्ही डायरेक्ट पण काढू शकता. जर तुम्हाला शॉर्टकट नको, बेसिक पाहिजे असेल तर काय समजायचं? 9 गुणोत्तर घ्या, एक्स संख्या समजा आणि वजा फरक दिलाय त्यामुळे वजा बाकी करा. नंतर 2x बरोबर किती दिलाय? 42. 9x मधून 2 एक्स केले किती राहिले? 7x बरोबर 42. x बरोबर 42 भागिले 7, x बरोबर किती आला? 6. मग x च्या जागी किमती टाका. 9x बरोबर 9 गुणिले 6, 9 सख 54 आणि नंतर 2 गुणिले 6, 6 दोन्ही किती येतं? 12. आपल्याला कोणती संख्या विचारली आहे? लहान संख्या. लहान संख्या कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 3. चला पुढची संख्या घ्या. दोन संख्यांचे गुणोत्तर 11:5 आहे, त्यांच्यातील फरक 48 आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? चला तुमच्यासाठी साधा सिंपल प्रश्न विचारलाय, सोडवा लवकर. टेन्शन घेऊ नका रे, टेन्शन घेऊ नका, जास्त लोड घेऊ नका. काहीतरी काही शांत, काहीतरी काही होईल, डेटमध्ये बदलून मिळेल, काहीतरी काही पॉझिटिव्ह घडेल. तुम्ही फक्त शांत डोकं ठेवा, तुम्ही तुमचा काहीही विचार करू नका. हे बघा, जे काही घडतंय ते तुमच्या आज विरोधात जरी घडत असेल तरी उद्या मात्र तुमच्या बाजूने विजयाचा गुलाल होणार आहे. त्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका. तुम्ही फक्त संयमी राहा, तुम्ही तुमचा अभ्यास करा, तुम्ही तुमचं ग्राउंड करा. बाकी तुम्हाला मी ईमेल करायला सांगितलं होतं, ईमेल केला असेल तर व्हेरी गुड. बघा उत्तर यायला लागलेलं आहे 88. आपल्याला काय म्हटलंय, दोन संख्यातील फरक सॉरी दोन संख्यांचे गुणोत्तर 11:5 आहे, त्यांच्यातील फरक 48 आहे, तर मोठी संख्या कोणती? फरक घेतलाय, या दोघांतील फरक किती आहे मला सांगा. गुणोत्तरांमधील फरक किती आहे? 6 आणि आपला ओरिजिनल फरक किती आहे? 48. 6 भाग म्हणजे 48, तर एक भाग म्हणजे किती? 6 1 6, 6 8 48. आपला x बरोबर किती आला? 8 आला. गुणोत्तर किती आहे? 11 गुणिले 8 बरोबर 88 आणि 5 गुणिले 8 बरोबर 40. तुम्हाला काय विचारलंय? मोठी संख्या. मग या दोघांपैकी मोठी संख्या कोणती आहे? तर 88 ही मोठी संख्या आहे. चला प्रकार बदलूया आता. आपल्याला आता बघायचंय गुणाकार दिला असेल तर काय करायचं. गुणाकार दिला असेल तर काय करायचं, व्यवस्थित बघा. इझी आहे, एकदम इझी आहे. अमरावतीचं ग्राउंड ग्राउंडवरच होणार आहे, रोडवर होणार नाही. कमेंट आलेली आहे. ठीक आहे, सोलापूर ग्रामीणचं सुद्धा ग्राउंड जे आहे ते ग्राउंडवरच होणार आहे, रोडवर होणार नाही. ठीक आहे, एकदम सिंपल प्रश्न आहे, इझी आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर 3:5 आहे, त्या दोन संख्यांचा गुणाकार 960 असेल तर त्यापैकी लहान संख्या कोणती? एकदम साधा प्रश्न विचारलाय. तुम्हाला काय म्हटलंय आता? दोन संख्यांचा गुणाकार. मग तुम्हाला काय म्हटलंय? गुणोत्तर दिलं तर काय करायचं, त्याच्या फक्त पुढे काय करायचंय, एक्स लावायचं. 3x आणि 5x. समजा त्या संख्या कोणत्या आहेत? 3x आहेत आणि 5x आहेत. त्या दोन संख्या कोणत्या? पहिली संख्या 3x, दुसरी संख्या 5x. आता बघा तुम्हाला कोणतं चिन्ह विचारलंय, त्या दोन संख्यांचा गुणाकार. डायरेक्ट गुणाकारचं चिन्ह घ्या, झाला तुमचं उत्तर. आता बघा कसं सोडवायचं, संख्या आणि संख्या या दोघांचा गुणाकार 5 त्रिक किती आला? 15. x आणि x किती होतं? x वर्ग बरोबर 960 बरोबर x वर्ग 960 भागिले 15. बघा काय येतं, 15 एके 15, 15 सख 90 आणि उरलं किती 6, 15 चोक 60. x बरोबर किती आला आपला? बघा x वर्ग बरोबर 64 असेल तर x बरोबर किती येईल? 8 येईल. म्हणजे त्याचं वर्गमूळ काढायचं आहे आपल्याला. x बरोबर 8 आला. आपले संख्या कोणत्या आहेत? पहिली संख्या 3x आहे, दुसरी संख्या 5x आहे. x मिळालाय, 3 8 किती येईल मग 24, 5 8 किती येईल 40. तुम्हाला काय विचारलंय, त्यापैकी लहान संख्या कोणती? तर ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर बरोबर असेल, 24. समजलं का तुम्हाला? हे समजतंय का तुम्हाला? का डोक्यावरून जाते, स्पीड होतंय काय आहे का? मला वाटतं एकदम इझी आहे, त्यामुळे थोडंसं स्पीडमध्ये आपण हे आज कव्हर करूया. उद्या मात्र याच्यावरती जे ॲडव्हान्स आहे, एकदम हार्ड लेवलचे प्रश्न आहेत, एकदम इझी. जसं तुम्हाला हे इझी वाटतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ते इझी वाटेल, एकदम सोपं आहे. जसं की पहिल्या संख्येमधून 5 कमी केलं, दुसऱ्या संख्येमधून 4 कमी केलं, किंवा पहिल्या संख्येमध्ये 5 वाढवलं, दुसऱ्या संख्येमध्ये 5 कमी केलं, अशा प्रकारचे गणित आहेत. तुम्हाला इझी मेथड तुम्हाला उद्या सांगणार आहे. सर्वांनी काय करायचं आहे, उद्या चुकवायचं नाही.
ठीक आहे, मॅक्झिमम जे ग्राउंड आहेत ते मातीवर होणार आहेत, ग्राउंडवर होणार आहेत. यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे की आपल्याला काही इजा होऊ नये. मी काल तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितले, त्या गोष्टी तुम्ही कटाक्षाने पाळा, काहीही होणार नाही. चला ठीक आहे, चला शाबाश, व्हेरी गुड. काय म्हटलंय, दोन संख्यांचे गुणोत्तर किती दिलंय, 5 आणि 7 दिलंय, 5 आणि 7 दिलंय. मग आपण काय समजायचंय, त्याच्या समोर फक्त काय मानायचं, एक्स मानायचं. ही झाली पहिली संख्या, ही झाली दुसरी संख्या. गुणाकार किती दिलाय, 875, 7 5 35 आणि एक्स गुणिले एक्स किती होतं, एक्स वर्ग होतं 175. एक्स वर्ग इकडे ठेवा, 875 इकडे ठेवा, 35 भागाकारमध्ये घ्या. 7 5 35, 7 1 7, 7 2 14, 7 5 35. पुन्हा 5 1 5, 5 3 5 2 10, उरले किती 2, 5 5 25. एक्स बरोबर किती आला मग 5 आला. एक्स वर्ग बरोबर 25, तर एक्स बरोबर किती येईल, 5 येईल. आपल्याला काय विचारलंय, त्यापैकी मोठी संख्या कोणती, 7 गुणिले 5 करा, 7 5 35. हे तुमचं काय असेल, राईट आन्सर असेल. समजत आहे का, समजतंय का, डोक्यावरून जात आहे मला एकदा सांगा. डोक्यावरून जात नाहीये ना, सिंपल आहे ना, एकदम इझी आहे. डोक्यावरून जात नाहीये ना, समजतंय ना सर्वांना? हॅलो हॅलो, समजतंय? व्हेरी गुड, शाबाश, बहुत बढिया. चला पुढचा प्रश्न आहे, तीन संख्यांचे गुणोत्तर दिल्यास काय करायचं. आता दोन संख्यांचं गुणोत्तर बघितलं, same as it is आहे, तीन संख्यांचे गुणोत्तर. आता तुम्हाला काय दिलंय, बेरीज दिलंय. बघा बेरीज दिलंय, सिंपल काय करा, या तिघांचीही बेरीज करा. 7 आणि 5 15 आणि 4 किती आला रे, 19 आला, 19 आला. बघा आपल्याला काय करायचंय, तीन संख्या कोणत्या आहेत, 7x, 8x आणि 4x यांची बेरीज दिली आहे 228. बेरीज दिल्यामुळे बेरीज चिन्ह लिहिलं. आता यांचं गुणाकार बेरीज करा, 7 आणि 8 15 आणि 4 किती आलं रे, 19x. उत्तर किती आहे 228. एक्स बरोबर किती आलं मग 228. इकडे गुणाकारमध्ये आहे, इकडे गेल्यानंतर भागाकारमध्ये जाईल. 19 1 19, 19 1 19, 19 दोन्ही 38. एक्स बरोबर किती आला आपला 12. आपल्याला प्रश्न काय विचारलाय, सर्वात मोठी संख्या कोणती, 12 सत्ते किती रे, 12 सत्ते 84. त्यामुळे 84 हे 12 8 96. ठीक आहे, सगळ्यात मोठं गुणोत्तर आहे 8, म्हणजे 8 हे गुणोत्तर सगळ्यात मोठं आहे. त्यामुळे 12 गुणिले 8, 12 8 किती येणार मग 96. हे आपली सगळ्यात मोठी संख्या असेल. जर तुम्हाला सगळ्यात लहान संख्या विचारली असती तर 12 चौक 48, 12 गुणिले 4 बरोबर किती 48 हे तुमचं उत्तर बरोबर आलं असतं. ठीक आहे, मोठी संख्या विचारले त्यामुळे मोठ्या संख्येने गुणाकार करा. गुणोत्तरामधील जी संख्या मोठी असती तीच, जे गुणोत्तर मोठं असतं तीच संख्या काय असते, मोठी असते. चला पुढचा प्रश्न घ्या, इझी आहे, सोपा आहे, सेम आहे. ठीक आहे, बेरजेचाच दिलेला आहे, तुम्हाला समजण्यासाठी एक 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 फक्त प्रश्न घेतलेला आहे, जास्त प्रश्न घेतलेला नाही. आवाज येत नाही का? व्यवस्थित येते आवाज? काही अडचण आहे का आता? खूप जण काय करतायत फॉलो, खूप जण काय करतायत ए जा करतायत, ए जा करतायत, तसं करू नका. व्यवस्थित रेग्युलर लेक्चर बघा, जास्त लेक्चर घेत नाहीये. आता बघा 7 आणि 8 आणि 3 11 आणि 2 13, डायरेक्ट बेरीज करून घ्या आणि वरती काय आहे बेरीज, 13 1 13, 13 1 13, उरले किती 7, 13 सख्ख 78. उत्तर किती आलं मग आपला 16. एक्स किती आला आपला 16. तुम्हाला काय विचारलंय लहान संख्या, मग लहान गुणोत्तर कोणता आहे 2, 16 गुणिले 2 याचा अर्थ 32 हे तुमचं काय असेल उत्तर असेल. 32 हे तुमचं काय असेल उत्तर असेल. सगळ्यांना समजलं का? कोणाला काही अडचण आली? उद्या मात्र हाय लेवलचे प्रश्न, जबरदस्त प्रश्न असेल, कोणीही चुकवू नका. उद्याचं लेक्चर सुद्धा 9:30 वाजता होणार आहे. आज खूप लेट झालं, ठीक आहे, थोडंसं खूप कामं होते त्यामुळे लेट झालं, पण जसं जमेल तसं मी त्याप्रमाणे येत जाईल. तुम्हीही सुद्धा काय करत चला, आल्यानंतर एखादा लाईक करत चला, एखादा शेअर करत चला, जेणेकरून मलाही बरं वाटेल. कारण खूप काही <clears throat> सगळं कामं हे ते सगळं करून आपण लाईव्ह येतो, फ्रीमध्ये तुम्हाला शिकवण्यासाठी माझं चाललेलं असतं. परंतु तुम्हाला जर एक लाईक करायला अवघड वाटत असेल तर किमान एक लाईक करण्याची सवय ठेवा. ठीक आहे, thank you, जय हिंद. समजलं ना तुम्हाला लेक्चर? चला बंद करतोय, उद्या भेटूया याच वेळी. आणि काळजी करू नका मित्रांनो, अजिबात काळजी करू नका. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, एक महत्वाचं म्हणजे काय आहे लक्षात ठेवा की तुम्ही तुमचा फोकस हा एकाच ठिकाणी ठेवा. तुमचा फोकस इकडे तिकडे इकडे तिकडे जाऊ देऊ नका.
जरी तुमचं ग्राउंड एकाच दिवशी आला असेल, एका मागं पुढं आला असेल तरीही काळजी करू नका. ईमेल करा, काहीही करा, काहीतरी 100% तोडगा निघतो. असं कोणतीही गोष्ट नाहीये की त्याला काहीतरी तोडगा निघत असेल. फक्त एवढं लक्षात ठेवा, माइंड सेट आहे, माइंड सेट तुमचा चांगला ठेवा, माइंड सेट बिघडू देऊ नका. कोणत्याही गोष्टीचा निर्णय लगेच घेऊ नका, पूर्ण विचारपूर्वक निर्णय घ्या. काहीही होऊ शकतं, तुम्ही कधीही भरती होऊ शकता, तुमच्या बाजूने कधीही वेळ पलटू शकते. परंतु जर तुम्ही याच्यामधून बाहेर पडला तर ऑलरेडी तुम्ही बाहेर पडलेला असाल. एवढंच मी सांगतो. जय हिंद. यावर्षी आपल्याला काही होऊ द्या, सोडायचं नाहीये, जिंकून दाखवायचं आहे. जय हिंद.